हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहात सर्वजण? आणि मी पण बरी आहे. आता 2-4 दिवस झाले तब्येत नव्हती बरोबर, त्याच्यामुळं काही व्हिडिओ टाकणं झालाच नाही. तर सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद पण करेन मी, कारण तुम्ही मला एवढं कमेंट करून विचारलं, कोणी इंस्टाग्रामवर फोन करूनसुद्धा मला विचारलं का बरं व्हिडिओ नाही येते, तब्येत बराबर नाही आहे का तुमची. आणि खरं तर मी व्हिडिओ आता टाकणार, म्हणजे असं मला एक असं एक माझं मन म्हणतं टाकावा आणि एक असं वाटतं का नको टाकायला, आणि एक असं टाकूशी पण वाटतं का बरं, तर त्याच्यात तरी माणूस थोडं म्हणजे असं रमून जातं आणि थोडं तेवढंच म्हणजे आपल्या मनात जे विचार येतात, असं टेन्शन असतं ते तरी थोडंसं त्याच्यात हे होऊन जातं. म्हणजे असं ते व्हिडिओ टाकला आणि त्याच्या कमेंट वाचण्यात असं म्हणजे थोडासा आपला वेळ निघून जातो त्याच्यातनी. तर म्हणून मग असं वाटतं टाकावा पण व्हिडिओ. तर खरंच खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि एका दादाने तर मला इंस्टाग्रामवर फोनसुद्धा केला का ताई तू व्हिडिओ का बरं नाही टाकते, तब्येत बराबर नाही आहे का. तर त्याच्यामुळं तुमच्या रिक्वेस्टमुळं मी आज पासून व्हिडिओ टाकन, जसा टाईम भेटन तसा टाकन. आणि बरं पण नव्हतं मला, पण आता बरं वाटायला लागलं. तर चला मग मी आज चाललेली आहे गावात, तर बघू जेवढं शक्य झालं तेवढं. तर चला, झालेली आहे मी तयार. आता एक टॉल म्हणजे हे मास्क पण आणायचं आहे, कारण हा टॉलच बांधून जावं लागतं मला. थोडं जरी बाहेर जायचं असलं तर मास्कच नाही आहे माझ्याकडं, म्हणून एक मास्क पण घेऊन येते. तर हे बघा, समीर आणि मी दोघं जण आम्ही चाललेलो आहे. कालच जायचं होतं, काल बुधवारचा बाजार असतो ना, तर बाजारातच जायचं होतं, पण खूप असं म्हणजे कंटाळा पण आलेला होता आणि उशीर पण झालेला होता, म्हणून मग त्याच्यामुळं नाही गेली. तर 2-3 वस्तू पण आणायच्या आहे, आणल्याच्या नंतर दाखवूनच मी. तर चला मग भेटू आता गावात गेल्याच्या नंतर काय काय घेते ते बघा पूर्ण व्हिडिओ नक्की. हे बघा काय कसली तयारी आहे चालू. तर गणपती बाप्पाची मूर्ती बसवली, असं मस्त डेकोरेशन केलंय.
किती हाथ में बैठ रहे
बड़े हाथ का है, बच्चे का नहीं। बच्चे का नहीं, बड़े हाथ का है। 5 साल 8 साल के बाद
बंद कर ना
कितना लेने का आपको?
एक ही
50 रुपये देने।
आणि बसायचं.
635.
आणि ही तारपीस आहे का?
ही जेडी कंपनी सर्वात भारी. आता खूप कंपन्या आहेत. हे 550 रुपये किलो आहे, दुसरे 400 रुपये किलोचे बी येते, 350 रुपये किलोचे बी येते.
नाही, तिथं मी एक बघितली ती साडे काय काळी वगैरे पडते का?
फिरत नाही, गंजत नाही. आणि तर काय
दादा, हीट तुम्हाला आहे, रिंग हवी आहे तुम्हाला?
ॲल्युमिनियमचं आहे, स्टीलचं.
रिंग आणि वॉल दोन्ही हवं.
30-32 वर्ष झाले, 1 रुपयापासून धंदा करतो मी या रोडवर.
लय दिवस झाले मग.
मग 7 रुपये पेट्रोल होते तेव्हा.
तुमचं आयुष्य गेलं ऑटो हाणण्यात.
मग 55 रनिंग आहे माझं आता.
हो ना.
माझे पोरा, मोठा पोरगा 25 वर्षाचा आहे, लहान पोरगा 22 वर्षाचा आहे.
पहिल्यासारखे धंदे नाही ना आता.
आता काय जगायचं तर काहीतरी का. आता आम्ही पहिले 1000-1200 रुपये धंदा करायचो दिवसभरात. आता 400, 500, 600 रुपयाच्या आत आहे. मग त्याच्यातून गॅस पेट्रोल काय टाकणार आणि घरात काय देणार आणि बँकेत हप्ता काय भरणार?
आता घरदाराचं समजा म्हणून काय वाटत नाही.
ते आता कसं आहे, घरदार स्वतःच आहे, पोरगा सर्व्हिसला लागलाय, रिक्षाच्या भरोश्यावर काहीच नाही.
तुम्हाला काय काम नाही म्हणून करायचं.
हा, घरी बसायचं, दोन पैसे मिळाले नाही मिळाले तरी समाधान.
मोबाईल काढ.
त्याने गाडी नवी घेतली आता.
हो, 2 वर्ष झाले तिला घेऊन.
काय कोटेशन का?
ती 1,80,000.
कोटेशन.
हा, व्याजाचं 2,40,000ला जाणार आहे ती 5 वर्षात.
आता सध्या काय पोझिशन?
आता तिच्या 1,23,000 रुपयाची किंमत झाली याची पण.
1,23,000.
हा, ही 2 वर्षापूर्वी 1.80 होती.
किंमत कमी झाली का मग आता?
मग फोर व्हीलर 50-60 हजाराला फोर व्हीलर भेटते सेकंड. नवी रिक्षा घ्यायला 3 लाख रुपये लागत.
हो.
आम्हाला परमिट 50 रुपयात मिळालं होतं हे.
हो.
आता 12,000 रुपये परमिटचे घेतात.
आता घ्यायचं जर म्हणलं आपल्याला तर?
हा.
आता गाडी घ्यायची म्हणलं तर?
लायसन बॅच परमिट असेल तुम्हाला 2.23, 2.25ला गाडी जाईल.
हो.
आणि दुसऱ्याच्या परमिटची जर गाडी घेतली ना तर 3 लाख रुपये मोजावं लागतं.
हो. आपल्याकडे असं लायसनच आहे.
मग परमिट मिळतं ना, लायसन बॅच जर असेल ना परमिट लगेच मिळतं.
हो. व्याज नाही ना?
परमिट लगेच मिळतं आता. पहिले दुसऱ्याचं परमिट घ्यावं लागतं, आता आपल्या नावाचं परमिट निघतं डायरेक्ट.
मग आता हे आपलं सोपं आहे.
आता सोपं झालं. आता परमिटला नाही डिमांड, पैशाचा डिमांड आहे.
बस झाला. तर बघा आमची शॉपिंग, खूप उशीर झाला मला यायला. सगळ्यात पहिले आणलेला आहे मी एक मुचकं. <laughs> त्याच्यानंतर हे मुरमुरे आहेत गव्हाचे. त्याच्यानंतर आपली दुसरं काय आणलं शॉपिंग, हा डबा आणला. हा डबा माझ्या खूप उपयोगी आहे. मला खूप दिवसाचा आणायचा होता पण भेटतच नव्हता मला, आज भेटला. काय ना आपले कानातले वगैरे आणले ना तर मग ते कुठं ठेवायचे, असं इथं तिथं पडून पडून खराब होऊन जातात, म्हणून मग हा डब्बा आणला मी. याच्यात किती बॉक्स आहेत, 6 आहेत. हे एक बॉक्स हे डब्बा आणला आणि डबल हे एक मुरमुरे आणले, हे पण भारी येतं, कोणाकोणाला आवडतात खायला, गव्हाचेच येतं पण हे जास्त म्हणजे असे फुगलेले येतं आणि हे थोडे कमी येतं, तर हे आणलं. आणि परत परत काय आणलं, एवढीशी अशी शॉपिंग काय केली आम्ही. हे रबला आणले 2 आणि हा एक चाप आणला माझ्यासाठी आणि हा एक टॉप आणला. बघा कसा आहे, मस्त आहे ना. आणि मेन म्हणजे हे आणलं एक, खूप दिवसाची आमच्याकडं कढईच नसेल, तुम्ही बघत असाल, खूप म्हणजे खूप त्याला कमी जास्त झाले असतील त्या कढईला, 10-12 वर्ष झाले असतील आणायला. तर ती एकच कढई होती माझ्याकडे, त्याच्यातच तळीत काढायचं आणि त्याच्यातच भाज्या करायच्या. 10-12 वर्ष, हा 10-12 वर्ष तरी झाले त्या कढईला, ती एकच होती. म्हणून मग मी म्हटलं आता ही एक स्टीलची घेऊन यावं. तर कशी वाटली ही कढई तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ कसा वाटला आमचा ते पण सांगा. तर चला मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.